नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन प्रवासामध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. ह्याच्यापूर्वीचा आपला जो ब्लॉग होता तो फिशिंग आणि क्रॅब कॅचिंगचा होता आणि सुंदर निसर्गरम्य पोलादपूरच्या परिसरामध्ये आपण ते एन्जॉय केलं. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर ह्याच्यापूर्वीचा व्हिडिओ आहे तो चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत आंबेनळी घाटामध्ये. आंबेनळी घाट हा पोलादपूर आणि महाबळेश्वरला कनेक्ट करतो. महाबळेश्वरला जाताना जो पहिला घाट लागतो प्रतापगडच्या इथे, तो आहे आंबेनळी घाट. तिकडून पुढून तुम्ही वरती गेलेत की प्रतापगड किल्ला आहे आणि सरळ तुम्ही गेलेत तर महाबळेश्वर आहे. तर पोलादपूर पण निसर्गरम्य आहे आणि आंबेनळी घाट तर पावसाळ्यामध्ये बघण्यासारखा असतो, वॉटरफॉल वगैरे तिकडे. आपला प्लॅन आहे तिकडे जायचं, दृश्य एन्जॉय करायची, गरमागरम झुणका भाकरी खायची, कॉर्न वगैरे मक्का वगैरे खायचा आणि तिकडचे जे वॉटरफॉल आहेत ते सगळे एन्जॉय करायचे. तर ते सर्व ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरुवात करूया ह्या प्रवासाची आणि आपली ही मान्सून सिरीज चालू राहणार आहे, तर सगळे व्हिडिओ बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला आंबेनळी घाट सुरू झालेला आहे आणि स्टार्टिंगलाच बघा किती सुंदर वॉटरफॉल दिसतोय तो, एकदम पोर्ट्रेटमध्ये असतो तसा. तर पुढे अजून सुंदर दृश्य आहेत ते आता आपण एक्सपिरियन्स करूया. तर मित्रांनो, एकदम जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे आंबेनळी घाटामध्ये आणि आजूबाजूला सुंदर अशी दृश्य अनुभव करायला मिळत आहेत. मस्त आहे. पोलादपूरपासून प्रतापगडचं अंतर हे फक्त 20 किलोमीटर आहे.
आणि आंबेनळी घाटाचं रोड वाइंडिंगचं काम जोरात सुरू आहे. आता हा घाट मोठा होणार आहे. हे बघा, काम जबरदस्त चालू आहे, बरं होईल.
GoPro stop recording,
मागे किरणचं काहीतरी भलतंच चालू आहे. <laughs> गोप्रोचं ऐकत नाही.
GoPro stop recording,
गोप्रोनी तलाक घेतला तुझ्या बरोबर.
GoPro stop recording.
तलाक तलाक तलाक.
माझा कसा चालत नाही? GoPro turn off. हा इंग्लिश क्लिअर कर.
हा इंग्लिश इंडिया कर. प्रतापगडच्या पायथ्याशी
इंग्लिश क्लिअर नाही का इथे? हा आहे आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी बघा, फुल जोर शोरात काम चालू आहे इथे. तर आपल्याला थांबावं लागेल. हा रणगाडा जेव्हा बाजूला होईल. अरे वा,
Stop, GoPro start recording,
कसा टर्न घेतो बघा.
GoPro stop recording, GoPro stop recording,
अरे काय याचा गिअर स्लिप झाला की काय?
GoPro stop recording, GoPro stop recording, GoPro turn off. हा रे होते आता.
झालं ना? हा.
यो यो यो.
यो यो यो. आणि मित्रांनो, समोर जो धुक्यामध्ये हरवलेला आहे तो आहे प्रतापगड किल्ला, जो बघा आता दिसतच नाहीये. पूर्ण प्रतापगड धुक्यामध्ये आहे. म्हणजे वरती काय मस्त वातावरण असेल आणि नजारा तर काय जबरदस्त असेल. धुकं धुकं, पाऊस पण येऊन जाऊन आहे. पण महाबळेश्वरला मला वाटतंय 24 तास पाऊस असेल, कारण आपण आता उंचावर आलेलो आहोत. आणि हा इथे एक पहिला पॉइंट आहे. आणि इकडे स्टॉल्स आहेत असे मध्ये, तुम्हाला इकडे तुम्हाला झुणका भाकर, कांदा भजी वगैरे हे सगळं मिळेल. अरे वा, काय मस्त स्मेल आला. आता आपल्याला दुसरी बाजू दिसते. ही जी बाजू ही पोलादपूरकडची आहे. साध घालती पुन्हा नव्याने दिरंगाची माती मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
जो वरती दिसतोय तो आहे प्रतापगड आणि इथे पुढे आपल्याला आता दिसेल एक सुंदर असा वॉटरफॉल. आहा, एकदम गारवा झालाय, गारवा हवेमध्ये मस्त. आणि बघा एक नंबर वॉटरफॉल.
अरे कुठे आहे झुणका भाकर?
झुणका भाकर पुढे वॉटरफॉल घेऊया पहिला वॉटरफॉल.
सारखा इथं
तर असे सुंदर सुंदर धबधबे आहेत. Bye Kartik, bye.
प्रत्येक ठिकाणी उतरतो, फोटो काढतो.
प्रेम आहे, प्रेम त्याला, त्याच्या बाईकशी प्रेम आहे. आणि इथे एक मस्त स्टॉल आहे पण बंद आहे I think तो आज. हो हो बंद आहे. इथून व्ह्यू वगैरे चांगला होता. हो बंद आहे, बंद आहे. लाल परी, लाल परी, हिरव्या निसर्गामध्ये लाल परी, एक नंबर. ही खडी सांभाळायला लागेल फक्त, नाही तर आम्ही गळपटू. मगाशी गळपटलो एकदा. हा, आणि वातावरण एकदम गार झालंय अचानक, एकदम थंडी लागायला लागले. रेनकोट घातला नसता तर हालत खराब झाली असती. तर मस्त असे इथे घाटामध्ये स्टॉल्स आहेत चांगले चांगले. बघा कसलं वाटतंय ते. मिळेल
कशी आहे ते?
विचार, जा जा जा, जाऊन विचार, जा जा जा.
कितीला आहे? थांबा थांबा, ऐकायला नाही आलं. कशी आहे? आणि कांदा भजी प्लेट कशी आहे?
दोन प्लेट सांगूया ना दोघांमध्ये, दोन प्लेटमध्ये तीन आहे ना.
हा किती वेळ लागेल? 150.
तर इथे पिठलं भाकरी आहे, म्हणजे झुणका भाकरी ज्याला बोलतात ते. आता काकू ह्यावेळी काय बनवत तर नाहीत, पण आपण सांगितलं बनवायला. हा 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 हा. आणि मागून नजारा बघा, वारा पण एकदम जबरदस्त सुटलाय. दो प्लेट बोलो ना, दो प्लेट,
हा
दो में तीन जण कर लेंगे. दोन दोन प्लेट करा.
होय का?
हा, दोन ताटं करा.
आणि एक्स्ट्रा भाकरीचे किती इथे?
आणि एक्स्ट्रा भाकरीचे किती?
30 रुपये.
ठीक आहे, दोन ताटं करा है ना. गूगल पे आहे ना?
नाही.
अहो कॅश आहे क्या? कॅश आहे.
वॉलेट नाही.
कॅश कॅश नाही आमच्याकडे.
कोणाकडे नाही का तुमच्या गुगल पे?
मग नका करू, कॅशच नाही आमच्याकडे. बाहेर आलं की हा एक प्रॉब्लेम असतो कॅश, कारण अशा जागी गुगल पे वगैरे नसतो लोकांकडे. आणि इकडे लँडस्लाईड झालेली वाटतं, हे ते हे केलं, रेस्ट्रिक्ट केलं. चला पुढे कुठेतरी ट्राय करू.
दरड कसली आलाय दगड.
हो रे, हे बघा, पावसाळ्यामध्ये हीच रिस्क असते आंबेनळी घाटामध्ये, दरडी कोसळतात. बघा केवढा मोठा दगड खाली आलाय तो, भयंकर मोठा दगड आहे. आणि धुका असं वरती चाललंय डोंगराकडून आणि दरड कोसळण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे अशा जागी हॉल्ट घेऊ नका, थांबू नका, तिथे वरतून दरड कोसळण्याचे चान्सेस असतील. तर आता आम्ही ऑलमोस्ट प्रतापगडच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि इकडे ते शिवकालीन गाव आहे, तिथे आपण जाऊन झुणका भाकरी खाणार आहोत गरमागरम, कारण इकडे घाटामध्ये कुठे मध्ये गुगल पे मिळणार नाही आपल्याला, तर त्यामुळे आता आपण तिथे जाऊ. पुढून राईट घ्यायला लागेल आपल्याला प्रतापगडच्या रस्त्याला. हा पाऊस जोरदार सुरू झाला इकडे आणि वरती घाटामध्ये पाऊस हा कंटिन्यू असतोच, खास करून महाबळेश्वरला. खाली पोलादपूरला यावेळी पाऊस नसेल, हा पाऊस इथेच आहे गॅरंटी. आणि हा जो स्पॉट आहे ना, इथे खाली भयानक अशी दरी आहे, एकदम सरळ खोल दरी आहे. तर आता आपल्याला सुरू झालेला आहे प्रतापगडचा रस्ता. इथून जवळपास 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर शिवकालीन खेडेगाव आहे, हस्तकला केंद्र. तिथे बाजूलाच मोठे हॉटेल्स आहेत, तिकडे झुणका भाकरी छान मिळते, आम्ही गेल्या वेळी खाल्लेली. तिथे जाऊन बसून व्यवस्थित खाऊया.
तर बघा, आता आपण आलेलो आहोत इथे शिवकालीन खेडेगाव आणि याच्या बाजूलाच हॉटेल्स आहेत सगळे. तिकडे झुणका भाकरी वगैरे मस्त मिळते खायला. जिथे आम्ही खाल्लेलं ते तर बंद आहे. आज आमच्याबरोबर ट्रॅजेडी होत आहेत. इथे आपण बघूया, इथे मिळेल आपल्याला. इथे पण मिळू शकते, इथे पण मिळू शकते. इथे जाऊया. तर मित्रांनो, इथे पिठलं भाकरी आहे फक्त 80 रुपये, पण त्याच्यामध्ये फक्त एकच भाकरी येते.
ते ऐसे ही बैठे
आणि तिकडे घाटामध्ये होते 150 रुपये. अरे वा, 3 प्लेट ऑर्डर दिल्यात आपण.
निकल रहे.
जा रहे अंदर, जाके आ रहे. ते एवढं गार वाटतंय ना, आणि त्यात कंटिन्यू भिजत आलो आपण पूर्ण घाटने. तर झुणका भाकरी सांगितले, पण त्याच्या अगोदर गरमागरम चहा मागवले. हे बघा,
हा बस सगळं मग बस झालं.
त्याच्यानंतर कांदा भजी मागवले, किरणची फेवरेट. त्याच्यानंतर मग पिठलं भाकरी खाऊया.
चला घ्या चहा घ्या. भैंस का दूध का चहा है.
हां हां, सुकून सुकून. थंडीमध्ये आणि पावसामध्ये चहा प्यायची मजाही वेगळीच. आणि चहा पण मस्त आहे एकदम. तर मस्त गरमागरम अशी पिठलं भाकरी आलेली आहे. 3 प्लेट मागवल्यात आपण.
काय
भाकरी, त्याच्यामध्ये एक भाकरी आहे मोठ्या साईजची, पिठलं आहे, कांदा आहे,
ये ठीक है ना, इतना बड़ा बाकरी
मिरचीचा ठेचा आहे आणि लोणचं.
इधर कुछ नहीं.
तर चला सुरुवात करूया आता. हाँ, वही मेरे दिमाग में आया कि उससे अच्छा तो अपन इधर जाते हैं. हम लोग गए टाइम सामने से खाए थे, उधर उधर से खाए थे.
अच्छा, इधर ऊपर ही है ना किला?
हाँ, 2 किलोमीटर.
गाड़ी जाती है ऊपर तक पूरा कि कुछ ट्रैक करना पड़ता है? हाँ.
नहीं, चढ़ के जाना पड़ता है. आणि आता आपली कांदा भजी पण आलेली आहे. पिठला भाकरी पण चांगली आहे. तर मित्रांनो, आता मस्त पोटभर झुणका भाकरी, कांदा भजी, चहा या सगळ्यांचा आनंद घेतला. आणि आता वाजलेले आहेत 7 वाजलेत. तर अजून अंधार झालेला नाही आहे, पण अंधार व्हायच्या पहिला आम्हाला खाली उतरायचं आहे, आंबेनळी घाट क्रॉस करायचा आहे. वातावरण खूप सुंदर झालं आहे. जर तुम्हाला फिरायला यायचं आहे ना ह्या पावसाळ्यामध्ये, तर इथे एवढं गारवा आहे आता, तर महाबळेश्वर पाचगणीला तर जबरदस्त असेल, पण तिकडे धुकं खूप असतं, त्यामुळे पॉईंट्स वगैरे फिरता नाही येणार, पण हे क्लायमेट वगैरे तुम्ही एन्जॉय करू शकता. तर अशा प्रकारे आपण आंबेनळी घाट एन्जॉय केला, तुम्हाला सुंदर दृश्य दाखवायचा प्रयत्न केला. एक चांगला प्रवास होता, एक राईड झाली आमची.
पोलादपूरपासून जवळ आहे, त्यामुळे आम्ही फिशिंगला गेलेलो, तिथून डायरेक्ट निघालो. त्याच्यामुळे हेल्मेट कॅरी नाही केलीत, पण हेल्मेट वापरत जा. आम्ही नेहमी वापरतो, पण ह्या राईडमध्ये आमचं ते राहिलं, तर ते जाणून बुजून नाही केलं आम्ही. तर आता हा व्हिडिओ मी संपवतो, हा प्रवास संपवतो. तर आता मी घेतो तुमचा निरोप. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या प्रवासामध्ये. मान्सून सिरीज आपली सुरू आहे. याच्या अगोदर पण आपले व्हिडिओ आलेले आहेत कोकणातले आणि भरपूर जागी आपण फिरतो, एक्सप्लोअर करतो आहे. तसं अजून पुढे करत राहणार आहोत. तर आता घेतो मी तुमचा निरोप. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.